नमस्कार, के टी व्हीच्या कोकण वार्तामध्ये मी मैथिली जाधव आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. कोकणवासियांनो सावधान, तुमचा शत्रू जमिनींच्या मार्गाने येतोय असे सांगत एकदा माझ्या हाती सत्ता देऊन बघा, राज ठाकरे यांची कोकणवासियांना साथ. राजापूर आणि गुहागर मतदारसंघातील ओबीसी उमेदवारांना आमचा बिनशर्त पाठिंबा, ओबीसी जनमोर्चाचे कार्याध्यक्ष चंद्रकांत बावकर यांनी केलं जाहीर. टू महाराष्ट्र नेव्हल युनिट आयोजित कोकणरत्न सागरी नौकाभ्रमण मोहिमेला रत्नागिरी येथील भगवती बंदरातून प्रारंभ. आणि रत्नागिरी येथील भाटे समुद्रकिनारी छठ पूजेचा उत्सव भक्तिमय वातावरणात संपन्न. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. कोकणवासियांनो सावधान, तुमचा शत्रू जमिनीच्या मार्गाने येतोय, वेळीच जागे व्हा असे आवाहन करतानाच एकदा माझ्या हाती सत्ता देऊन बघा, कोकण गोवा आणि केरळपेक्षा अधिक श्रीमंत होईल, फक्त त्याकरता तुम्हाला सरकार चालवणारी माणसं बदलावी लागतील असे आवाहन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी केले आहे.
पण प्रगती काय असते, विकास काय असतो, डेव्हलपमेंट कशाला म्हणतात ना, एकदा राज ठाकरेच्या हातात सत्ता देऊन बघा, तुम्हाला दाखवतो डेव्हलपमेंट म्हणजे काय असते ती.
प्रगती काय असते ती. अहो कसला केरळ घेऊन बसलाय आणि गोवा घेऊन बसलाय, सगळ्यांना मागे टाकू आपण, सगळ्यांना मागे टाकू आणि पुढे निघून जाऊ आपण. इतकी ताकद आपल्या या संपूर्ण कोकणामध्ये आहे. पण तुम्ही निवडून दिलेल्या आजपर्यंतच्या माणसांमध्ये ती इच्छाशक्ती नव्हती आणि नाही आहे. कोकणामध्ये जर समजा अशा प्रकारचा बदल करायचा असेल तर तुम्हाला पहिल्यांदा माणसं बदलावी लागतील, तुम्हाला पक्ष बदलावे लागतील. त्याच त्याच लोकांना मतदान करून ह्या हातात प्रश्न सुटणार नाही, तुमच्या हाताला काही लागणार नाही. अहो जे काम आजपर्यंत प सत्तेच्या बाहेर राहून आपण केलेलं आहे, मग रेल्वेचं आंदोलन असू देत, मराठी पाट्यांचं आंदोलन असू देत, तुम्हाला मोबाईलवरती पहिल्यांदा जे मराठी ऐकू येतं त्याचा त्याचं आंदोलन असू देत, किती किती आंदोलनं केली. हे टोलचं आंदोलन केलं, मुंबईमध्ये सगळे टोल बंद झाले, त्याच्या आधी पासष्ट टोल नाके बंद केले. ही जी तुमची लुटमार सगळी सुरू होती ना, ही सगळ्या लुटमार सगळी थांबवली. विचार करा, जर बाहेर राहून जर समजा महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही गोष्ट यशस्वी करू शकत असेल, उद्या तुम्ही जर समजा बांधवांनो भगिनींनो माझ्या हातामध्ये जर समजा सत्ता दिली, मी खरंच सांगतो, हे मा मी तुम्हाला काही मी सत्तेसाठी नाही मागत आहे, मी मी खुर्चीसाठी नाही मागत आहे, मी ती माझी इच्छा आहे. मी तुम्हाला आठवत असेल तर मी दोन हजार सहा साली ज्याला पक्ष स्थापन केला, तो पक्ष स्थापनेच्या वेळेला मी एक वाक्य बोललो होतो की जगाला हेवा वाटावा असा महाराष्ट्र माझ्या हातून घडावा, एवढीच फक्त ईश्वरचरणी माझी इच्छा आहे. आणि ते घडू शकतो, होऊ शकतं, सहज शक्य आहे ते. ती इच्छाशक्ती माझ्याकडे आहे. ज्यांना ज्यांना आजपर्यंत मतदान करत आलात त्या सर्वांना नाकारा. माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माझ्या सर्व उमेदवारांना आपण विजयी करा. तुम्हाला महाराष्ट्रात चमत्कार दाखवतो मी तुम्हाला.
गुहागर विधानसभा मतदारसंघातील मनसेचे उमेदवार प्रमोद गांधी आणि दापोलीचे उमेदवार संतोष आबगुल यांच्या प्रचारासाठी राज ठाकरेंची सभा गुहागर येथे झाली. या सभेत बोलताना राज ठाकरे यांनीही साद घातली. राज्याचा विचार नाही, काय उद्योग आपल्याकडे आले पाहिजेत याचा विचार नाही, फक्त सर्व राजकारणात गुंतले असल्याचे सांगत राज ठाकरे पुढे म्हणाले,
नुसतं टुरिझमवरती हे तीन जिल्हे अख्खा महाराष्ट्र पोचू शकतात, अख्खा महाराष्ट्र. कधी जा केरळामध्ये, कोणते प्रकल्प आले, कुठचे ऑइल रिफायनरी झाल्या, अख्खं राज्य हे पर्यटनावरती सुरू आहे.
लांब कशाला जाता, बाजूला गोव्यात जाणं. एक पर्यटन या विषयावरती अख्खा गोवा सुरू आहे. असे कोणते मोठे उद्योगधंदे आले इकडे? इतकं सुंदर कोकण करता येईल, इतकं सुंदर कोकण करता येईल की ज्याची तुम्ही कल्पना पण कधी केली नसेल. ना तुम्हाला घर सोडावं लागेल, ना तुम्हाला गाव सोडावं लागेल, ना तुम्हाला तालुका सोडावा लागेल, ना तुम्हाला जिल्हा सोडावा लागेल. जे मिळेल ते तुम्हाला इथेच मिळेल, तुम्हालाच नाही तुमच्या पोरांना देखील इथेच मिळेल.
यावेळी व्यासपीठावर मनसेचे सरचिटणीस अविनाश अभ्यंकर, वैभव खेडेकर, जिल्हाध्यक्ष संतोष नलावडे, उपजिल्हाध्यक्ष विनोद जानवळकर, संपर्क प्रमुख मनीष पाथरे, दत्ता दिवाळे, तालुकाध्यक्ष नितीन साठले, सुनील हळदणकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. आणि आता पाहूया राज ठाकरे यांच्या भाषणातील प्रमुख मुद्दे.
तुम्ही जोपर्यंत यांच्यात बदल करत नाही तोपर्यंत कोकणात बदल होणार नाही. आणि म्हणून तुम्हाला एक विनंती करण्यासाठी म्हणून मी आज इथे आलो की येणाऱ्या वीस तारखेला ही संधी तुम्हाला आलेली आहे. त्याच्यानंतर परत पाच वर्ष तुमच्या आयुष्यातली गेली, पाच वर्ष परत काही नाही होणार. आणि ज्या लोकांनी अख्खा सगळा राजकीय गोंधळ घालून ठेवला गेल्या पाच वर्षामध्ये, त्या सगळ्या लोकांना असं वाटणार की आम्ही जे केलं ते बरोबर केलं, आम्ही जे विकले गेलो ते बरोबर विकले गेलो, आम्ही जे पक्ष फोडून इथे तिथे गेलो किंवा आम्ही पक्ष घेऊनच दुसरीकडे गेलो, आम्ही बरोबर केलं. ह्यांचा समज जोपर्यंत तुम्ही चिडून भडकून जोपर्यंत दूर करत नाही तोपर्यंत हे विकासाचे स्वप्न विसरून जा. आणि म्हणून मला आपल्याला आज एवढंच फक्त सांगण्यासाठी इथे आलोय. येत्या वीस तारखेला ही संधी तुम्हाला आलेली आहे. तुमचे जे कोणी मित्र परिवारातले लोक असतील, जे कोण तुम-, तुमचे नातेवाईक असतील, जे इथे कोकणात राहत असतील, मुंबईत राहत असतील, कुठेही राहत असतील, जिथे जिथे आता तुम्ही जाल तिथे तिथे या गोष्टींचा तुम्ही विचार करणं आणि प्रचार करणं गरजेचं आहे की ही वीस तारीख अत्यंत महत्त्वाची आहे. या वीस तारखेला जर या महाराष्ट्रात बदल झाला नाही, महाराष्ट्र बर्बाद झाला म्हणून समजा. आणि म्हणून बांधवांनो, भगिनींनो, मी आता आपल्याला फक्त एक आवाहन करण्यासाठी इथे उभा आहे. येत्या वीस तारखेला जे मतदान होणार आहे त्या मतदानामध्ये माझे जे शिलेदार आहेत प्रमोद गांधी, संतोष अबगुल, आणि फैजल पोपेरे या तीन, आता इथे तीन आहेत, पण माझी महाराष्ट्राला विनंती आहे की जिथे जिथे म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिथे उमेदवार उभे असतील त्या सर्व उमेदवारांना येत्या वीस तारखेला आपण रेल्वे इंजिन या निशाणीवरती आपण बटन दाबून या सर्वांना प्रचंड मतांनी आपण विजयी करावं असं एक आवाहन करतो आणि आपण सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील महायुतीचे सरकार ओबीसी विरोधी असल्याचा घणाघाती आरोप ओबीसी जनमोर्चाचे कार्याध्यक्ष चंद्रकांत बावकर यांनी रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना केला आहे.
नमस्कार, मी ओबीसी जनमोर्चाचा कार्याध्यक्ष या नात्यानं पहिल्यांदा मी भूमिका मांडतो आणि त्यानंतर मी ओबीसी बहुजन आघाडीचा एक प्रमुख समन्वयक या नात्यानं जो अध्यक्षांचा संदेश आहे तो संदेश आपल्यापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून मी या ठिकाणी आलेलो आहे. ओबीसी जनमोर्चाच्या माध्यमातून गेली सहा वर्ष दोन हजार अठरापासून ओबीसींच्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये शासन दरबारी आम्ही पाठपुरावा करतो आहे, आंदोलनं करतो आहे आणि या ओबीसी आरक्षणाला ग्रहण लागल्यासारखं गेल्या पाच वर्षामध्ये दिसलं आणि त्याच्यामुळे आम्ही त्या विरोधात देखील आवाज उठवलेला आहे. मात्र सरकार हे ओबीसींच्या विरोधामध्ये एका प्रस्थापित समाजाच्या बाजूने गेल्या चार पाच वर्षामध्ये निर्णय घेते. मनोज जरांगे पाटील जसे बोलतील तसे त्यांनी जी आर काढायचे, तशा प्रकारच्या अधिसूचना काढायच्या आणि ओबीसींचं हित लक्षात न घेता निर्णय घ्यायचे असं चालत आलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की गेल्या वर्षी सव्वीस जानेवारीला आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीही अशा प्रकारची अधिसूचना रात्री बारा वाजता, एक वाजता, दीड वाजता अशी काढली गेलेली नाही. संध्या सव्वीस जानेवारीच्या दिवशी ज्या वेळेला कार्यालय बंद असतात अशा वेळेला मनोज जरांगे पाटील यांच्या दबावापोटी एक अधिसूचनेचा मसुदा तयार करण्यात आला आणि तो खरं तर ओबीसींच्या आरक्षणाला सगळ्यात मोठा धोका होता.
सगळे सोयऱ्यांच्या संदर्भामधली ती अधि-, अधिसूचना होती आणि त्याला आम्ही ठाम विरोध केल्यामुळे आजपर्यंत ती अधिसूचना निघू शकलेली नाही. परंतु राज्य शासन एका विशिष्ट वर्गाला झुकतं माप देतंय आणि ओबीसींवर अन्याय करतंय अशा प्रकारची ओबीसींची भावना झाली.
केंद्र सरकारकडून अजूनही संविधान बदलण्याचे प्रयत्न सुरूच असल्याचा आरोप करत केवळ मतांसाठी ओबीसींना गृहीत धरणे चुकीचे आहे असे ओबीसी जनमोर्चाचे कार्याध्यक्ष चंद्रकांत बावकर रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले आणि विधानसभा निवडणुकीसाठी गुहागर येथील महायुतीचे उमेदवार राजेश बेंडल व राजापूर विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार अविनाश लाड यांना ओबीसी जनमोर्चा पाठिंबा देत असल्याचे जाहीर केले.
दोन उमेदवार रत्नागिरी जिल्ह्यामधून उभे आहेत. राजापूर लांजा, राजापूर लांजा आणि संगमेश्वर या मतदारसंघामधून पक्षाने तिकीट नाकारलेलं असल्यामुळे आपला स्वाभिमाना, स्वाभिमानी बाणा दाखवत अविनाश शांताराम लाड हे त्या ठिकाणी विधानसभेची निवडणूक अपक्ष म्हणून लढवत आहेत आणि दुसरे उमेदवार हे गुहागर चिपळूण संगमेश्वर असा तो संयुक्त मतदारसंघ जो आहे त्या मतदारसंघामधून राजेश राम रामभाऊ बेंडल हे, अ, तिकीट, अ, ज्या पक्षानं दिलेलं आहे, अ, म्हणजे शिवसेनेनं दिलेलं आहे, त्याच्यामधून उभे आहेत. <clears throat> अर्थात आम्ही पक्ष म्हणून कोणाला कुठल्या प्रकारचा पाठिंबा नाही, एक व्यक्ती म्हणून आणि ओबीसीचा आमदार विधानसभेमध्ये जावा आणि ओबीसींचे प्रश्न त्या ठिकाणी मांडावेत आणि ओबीसींसाठी काहीतरी काम त्यांच्याकडून घडू शकेल या अपेक्षेनं आम्ही या दोन उमेदवारांना ओबीसी जनमोर्चाच्या वतीनं अगदी बिनशर्त पाठिंबा देत आहोत.
या पत्रकार परिषदेला जिल्हाध्यक्ष शरदचंद्र गीते, दीपक राऊत आदी उपस्थित होते.
अविनाश लाड हे राजापुरातून अपक्ष उभे आहेत. ओबीसी बहुजन आघाडी नावाचा जो ओबीसींसाठी, एस सी एस टीसाठी आणि अल्पसंख्याकासाठी जो नव्यानं पक्ष उभा राहिलेला आहे त्या पक्षाच्या वतीनं माननीय प्रकाशअण्णा शेंडगे यांनी जो निरोप माझ्याकडे दिला तो मी या ठिकाणी ठेवतो आहे की अविनाश शांताराम लाड हे अपक्ष म्हणून त्या ठिकाणी उभे आहेत, तर त्यांना आम्ही पूर्णतः समर्थन त्यांना करतो आणि सर्व ओबीसी, सर्व मा-, अनुसूचित जाती आणि अल्पसंख्याकांनी आपला प्रतिनिधी म्हणून अविनाश शांताराम लाड यांना मोठ्या संख्येनं निवडून द्यावं अशा प्रकारचं आवाहन त्यांनी, अ, केलं, ते मी आपल्या समोर या ठिकाणी मांडलं.
Two Maharashtra N C C naval युनिटच्या कोकणरत्न सागरी नौकाभ्रमण मोहिमेला N C C group commander brigadier Abhijit Walimbe यांनी झेंडा दाखवून प्रारंभ केला आहे. Two Maharashtra N C C naval unit रत्नागिरीतर्फे भगवती बंदर येथून या मोहिमेला सुरुवात झाली आहे. मिऱ्या ते जयगड, बोऱ्या बंदर व तेथून परत मिऱ्यापर्यंत अशी ही मोहीम आखण्यात आली आहे. या मोहिमेच्या शुभारंभ कार्यक्रमाला two Maharashtra naval unit commanding officer K Rajesh Kumar, अधिकारी अंकित रवी, एन सी सी छात्र कर्मचारी उपस्थित होते. प्रतिवर्षीप्रमाणे रत्नागिरी भाटे समुद्र किनाऱ्यावर रत्नागिरीत राहणाऱ्या उत्तर भारतीय नागरिकांनी मोठ्या भक्तिभावाने छठ पूजेचा उत्सव साजरा केला. सायंकाळी मावळत्या सूर्याला वंदन करून अर्घ्य देण्यात आले. दुसऱ्या दिवशी सकाळी उगवत्या सूर्याचे दर्शन घेऊन दुधाचे अर्घ्य अर्पण करण्यात आले. या पूजेसाठी सुमारे तीनशे पन्नास ते चारशे उत्तर भारतीय नागरिक तसेच त्यांचा रत्नागिरीतील मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
यावर्षी पाच नोव्हेंबरपासून घरोघर छठ पूजेचा उत्सव सुरू झाला. छठ पूजेचे व्रत करणाऱ्या महिलांनी छत्तीस तास निर्जला उपवास केला. आठ नोव्हेंबरला सकाळी सूर्यदर्शनानंतर पूजा अर्चना केली व प्रसाद ग्रहण करून या उपवासाची व महाव्रताची सांगता झाली. रत्नागिरीतील भाटे येथील समुद्रकिनाऱ्यावर या धार्मिक सोहळ्याचे आयोजन गेली बारा वर्षांपासून मूळ बिहार येथील रहिवासी, उद्योजक आणि उत्तर भारतीय भाजपा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष मुकेश गुप्ता व त्यांची धर्मपत्नी सौ सुजाता गुप्ता हे करीत असतात. दिल्ली, बिहार, उत्तर प्रदेश येथील मूळचे रहिवासी सध्या नोकरी, व्यापार, उद्योगानिमित्त राहणाऱ्या लोकांना तसेच स्थानिक रत्नागिरीकरांना एकत्र घेऊन हा उत्सव मोठ्या उत्साहात मुकेश गुप्ता पार पाडतात. यावर्षी छठ पूजेचे संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उत्तर भारतीय संघाचे सदस्य विनोद पोद्दार, दयाराम वर्मा, विजय कुमार, रविरंजन, रविप्रसाद, संजय सिंह, हरीश सिंह आदींनी सहकार्य केले. पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. कोकणवासियांनो सावधान, तुमचा शत्रू जमिनींच्या मार्गाने येतोय असे सांगत एकदा माझ्या हाती सत्ता देऊन बघा, राज ठाकरे यांची कोकणवासियांना साथ. राजापूर आणि गुहागर मतदारसंघातील ओबीसी उमेदवारांना आमचा बिनशर्त पाठिंबा, ओबीसी जनमोर्चाचे कार्याध्यक्ष चंद्रकांत बावकर यांनी केलं जाहीर. टू महाराष्ट्र नेव्हल युनिट आयोजित कोकणरत्न सागरी नौकाभ्रमण मोहिमेला रत्नागिरी येथील भगवती बंदरातून प्रारंभ. आणि रत्नागिरी येथील भाटे समुद्रकिनारी छठ पूजेचा उत्सव भक्तिमय वातावरणात संपन्न. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.